अनेक Paralysis झालेल्या रुग्णांना अनेक वेळेला मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन किंवा रक्ताची गुठळी होऊन चालणं-फिरणं मुश्किल होतं. डावा किंवा उजवा हात, डावा किंवा उजवा पाय असा पॅरालाइज होतो, लुळा पडतो. अनेक वेळा ऐकण्याची श्रवणशक्ती कमी होते, अनेक रुग्णांची वाणी जाते. या अशा स्थितीमध्ये सर्व अंगाला तेल लावणं, अभ्यंग करणं ही खूप मोठी आणि महत्त्वाची चिकित्सा आयुर्वेदामध्ये वर्णन केलेली आहे. अगदी डोक्याला, सगळ्या अंगाला, मानेच्या स्नायूंना सर्वत्र तेल, आणि ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये असं तेल लावावं लागतं. कानामध्ये तेल घालावं लागतं, डोक्यावरती तेल घालावं लागतं. आणि ते तेल चक्क मी आत्ता जेवढं वाढतोय बघा, तीन तीन माणसं सगळ्या अंगाला तेल लावतायत. यांना इथेच आम्ही आडवं झोपून सुद्धा हातापायांना, पाठीला सर्वत्र तेल लावणार आहोत. आणि तेल लावतात माणसं. तेल लावा असं म्हटल्यावरती चमचा दोन चमचे जरासं तेल घेऊन ते लावतात, पण तेवढं पुरेसं नाही, तर चक्क ही तेलाची अशी आंघोळ, तैलधारा अशी करावी लागते. म्हणजे अक्षरशः तेलाच्या द्रोणीमध्ये सुद्धा ठेवायला सांगितलेलं, इतकी तेलाची गरज ही Paralysisच्या रुग्णांना असते, कारण त्यांचे सगळे स्नायू हे जखडून जातात. हाताची बोटं, कुरपरसंधी, रिस्ट जॉईंट, पायाचे अँकल जॉईंट, जी अफेक्टेड साईड असेल त्या बाजूचे सांधे हे सगळे रिजिड होऊन जातात. स्पास्टिसिटी येते, वीक होऊन जातात, त्यांची मुवमेंट करणं शक्य होत नाही. मेंदूकडून या संवेदना, जाणीव निर्माण होण्याची क्रिया खूप सावकाश पुढे आहे, पण तितक्या वेळ या सगळ्या अवयवांना, स्नायूंना, नसांना जिवंत ठेवणं, मऊ ठेवणं, लवचिक ठेवणं ही यातली आवश्यक गोष्ट असते. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये केवळ मेंदूमध्ये काय रक्ताची गुठळी झाली ती पातळ करत राहणे एवढंच पुरेसं नसून या सगळ्या स्नायूंना आणि मानेच्या आणि पाठीच्या सगळ्या मणक्यांना सुद्धा तेवढंच रिलॅक्स ठेवणं, त्याच्यामधून सुद्धा संवेदनांचं वहन चांगलं करणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट असते, ज्याच्याकडे अनेक वेळा माणसांचं दुर्लक्ष होतं आणि हे होऊ नये याच्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. ज्या रुग्णांना असे Paralysis झालेले असतात ते रुग्ण <clears throat> आमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा मी त्या रुग्णाला, त्याच्या नातेवाईकांना किती तेल लावा, कसं तेल लावा हे बारकाव्याने मुद्दाम शिकवत असतो. आणि हे आपल्या माणसांनी करायचं, मुलांनी करायचं, मुलींनी करायचंय, बायकोनी करायचंय किंवा स्त्रीला झालेलं असेल तर नवऱ्याने तेल लावायचंय. आणि यामध्ये फार रगडारगड करायची नाहीये, ताकद लावणं अपेक्षितच नाहीये किंवा अगदी जे मसाज सेंटरला जे अगदी विविध स्ट्रोक्स आणि असे देऊन जे असतं, बिलकुल गरज नाही. सर्व अंगाला तेल लावून हात फिरत राहणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून घ्या अजून हातावर तेल घ्या, हातावर तेल घेऊन ते पसरायचं. पहिल्यांदा आपलेच हातावर पसरायचं आणि मग लावायचं, जमिनीवर सांडवायचं नाहीये. घ्या हातावर तेल घ्या. आता हे फक्त हातानं तेल लावायचं का नाही, पायानं पण लावायचंय, मांड्यानं लावायचंय, पोटऱ्यानं लावायचंय. जी काय अफेक्टेड साईट आहे, डावी किंवा उजवी, तेवढ्याच बाजूला फक्त नाही लावायचं, दोन्ही बाजूंना तेल लावणं आवश्यक आहे, हात असो किंवा पाय असो. का? जी बाजू अफेक्टेड आहे त्याच्या विरुद्ध जी बाजू जी चांगली आहे तिच्यावरती शरीर सगळं भार देतंय, तिच्याकडनंच अनेक ॲक्शन सगळ्या करवून घेतंय, तर यामध्ये तेही स्नायू, ती बाजू दमून जात असते. मेंदूला जेव्हा आपल्या उजव्या बाजूला समजा रक्ताची गुठळी झाली मेंदूच्या उजव्या बाजूमध्ये, तर डाव्या बाजूचा हात, डाव्या बाजूचा पाय हा अफेक्टेड होत असतो. तीच बाजू विरुद्ध क्रियेने डाव्या बाजूला गुठळी झाली तर उजव्या बाजूचे हात पाय असे निकामी होतात. या सगळ्यामध्ये अंगाला तेल लावणं, अभ्यंग ही खूप गरजेची गोष्ट आहे. यामध्ये अभ्यंग हे झालंच, पायाचे तळवे, बोटं यांना सुद्धा भरपूर अगदी तेलाची आंघोळ. आता तर आम्ही या पेशंटला या जमिनीवर झोपवणार आहोत आणि जमिनीवर झोपून सगळ्या अंगाला तेल लावायचं आहे. का? तर ग्राउंडिंग नावाची एक गोष्ट असते. जेव्हा अशा प्रकारचा Paralysis होतो, चालणं फिरणं मुश्किल झालेलं असतं, जे पृथ्वी महाभूत आहे आपलं मूलाधार चक्र, सगळ्यांचं लक्ष फक्त मेंदूवरती असतं. मेंदूमध्ये रक्ताची गुठळी झाली, मेंदूकडे रक्ताचा पुरवठा चांगला होत नाही. जसं मेंदूवरती लक्ष देणं आवश्यक आहे तसं मूलाधार चक्र म्हणजे आपल्या मणक्याच्या सगळ्यात शेवटी टोकाला असणारं जे मूलाधार चक्र आहे त्याच्यावर सुद्धा आपलं लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे, कारण तिथून सगळी ऊर्जा, ताकद या मूलाधार चक्रातून आपल्याला मिळत असते. हे मूलाधार चक्र विसरायला कामा नये. आणि या मूलाधार चक्राला ताकद देण्याचं, एनर्जाईज करण्याचं सगळ्यात सुंदर तंत्र म्हणजे ग्राउंडिंग. आणि हे ग्राउंडिंग म्हणजे चक्क जमिनीवर, चिऱ्यांवर रुग्णाला बसवायचंय, झोपवायचंय. आपण जेव्हा अनवाणी चालतो ना तेव्हा सुद्धा आपण ग्राउंडिंग करत असतो. आता हे जे ग्राउंडिंग आहे हे नुसतं अनवाणी चाललं किंवा नुसतं जमिनीवर झोपलं असं न करता ते कॉन्शियसली करायचं आहे. कॉन्शियसली म्हणजे कसं, तर आपली ही पृथ्वी ही आपली माता आहे. या पृथ्वीच्या अगदी भूगर्भामध्ये असं तप्त असा लाव्हारस आहे, खूप ऊर्जादायी असं प्रखर असं तेज असं पृथ्वीच्या पोटामध्ये सामावलेलं आहे. आणि या पृथ्वीकडून आपल्याला खरं तर ऊर्जा मिळते. सगळ्यांना अर्थिंग माहिती आहे, ग्राउंडिंग हा शब्द माहिती असेल, पण आपण त्या पृथ्वीतून ऊर्जा घेण्याचं अखंड काम करीत असतो. आणि ही ऊर्जा याचा कुठेतरी अवरोध निर्माण झाला की मग आपल्या शारीरिक समस्या, विविध प्रकारचे व्याधी हे जन्माला येत असतात. असं योगशास्त्रामधलं एक बारकाव्याने वर्णन हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. तर या जमिनीवरती बसलेलं आहे किंवा झोपलेलं आहे तेव्हा कॉन्शियसली या धरणी मातेकडून, Mother Earth is blessing me, ही धरणी माता मला आशीर्वाद देते, चांगलं आरोग्य मला प्राप्त करण्यासाठी आशीर्वाद देते, अशा प्रकारची भावना आपल्या मनामध्ये असणं आवश्यक आहे. Mother Earth is healing me. माझे व्याधी, काही माझे आजार, शारीरिक मानसिक या व्याधी ह्या ती बरी करण्यासाठी मला मदत करते. आणि बरं होण्यासाठी आणि आरोग्य संपन्न राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आवश्यक आहे ती म्हणजे एनर्जी, ऊर्जा. Mother Earth is energizing me, मला ऊर्जा मिळते ह्या पृथ्वी मातेकडून. अशा प्रकारची भावना, प्रार्थना आपल्या मनामध्ये असणं हे अत्यंत गरजेचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आपली माता आहे. Mother Earth is loving me. ज्या ज्या गोष्टी आपण करतो, ही सगळे पेशंट, रुग्णाचे नातेवाईक हे जे तेल लावतायत ना, हे खूप प्रेमाने करतायत, यांत्रिक क्रिया नाही आहे ती. तर तीच तशीच गोष्ट या धरणी मातेकडून ती माता आपल्याला प्रेम देते, शी is loving me, अशा प्रकारची भावना आपल्या मनामध्ये ठेवून ह्या सगळ्या क्रिया करायच्या आहेत. अभ्यंग असो, शिरोधारा असो, तर ह्या रुग्णांना आम्ही शिरोधारा नावाचं जे काही तंत्र आहे ते सुद्धा त्यांच्या नातेवाईकांना शिकवणार आहोत. जसं अभ्यंग अंगाला तेल लावायचं आहे, तसं शिरोधारा म्हणजे डोक्यावरती तेलाची धार धरायची असते. एक एक लिटर तेल आपण डोक्यावरती ओततो आणि तेच तेल आपल्याला रिसायकल करून घालायचं असतं. त्याचाही व्हिडिओ मी नंतर करेन. पण मेंदूला छान रक्तपुरवठा, सगळ्या इंद्रियांना तजेला देणे, त्यातून ज्या संज्ञांचं वहन सर्व हातापायापर्यंत पोचणं आवश्यक आहे त्याच्यासाठी म्हणून असा अभ्यंग नाकाच्या द्वारे काही तूप, काही तेल हे मेंदूपर्यंत पोचण्यासाठी अत्यंत जवळचा मार्ग असतो. त्या नाकामधून तेल तूप असं थेंबाद्वारे सोडून मेंदूला पोषण देण्याचं काम आपण करत असतो. त्याचाही व्हिडिओ आपण पुढे पाहणार आहोत. तर आज आपण आत्ता अभ्यंग पाहिलं, ते आपल्या घरच्या माणसांनी, नातेवाईकांनी करणं हे सुद्धा तेवढंच आवश्यक आहे आणि एवढ्या क्वांटिटीमध्ये भरपूर तेल लावणं आवश्यक आहे. हे आपण पाहिलं. तळपायांना, बोटांना सर्वत्र अभ्यंग. कानामध्ये सुद्धा तेल घालण्याची आवश्यकता आहे. ते जेव्हा आडवे झोपतील तेव्हा तेल लावू. आणि हे सगळं आपण उन्हामध्ये करतोय. नऊ साडेनऊ पर्यंत, दहा वाजेपर्यंत हे ऊन आपल्याला शक्य असतं. जसं आपल्याला पृथ्वीकडनं ऊर्जा घ्यायची आहे तशी सूर्याकडनं ऊर्जा घ्यायची आहे, या विश्वाकडनं ऊर्जा घ्यायची आहे. बंद खोलीमध्ये नुसतं करण्याचा ते काम नसून निसर्गाकडून ऊर्जा मिळवायची आहे. धन्यवाद. श्री वल्लभ आयुर्वेद आश्रम आणि परिणिता वुमन वेलनेस सेंटर मध्ये अशा प्रकारचे ज्ञान माहिती घेण्यासाठी जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.